कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूर या ठिकाणी मुस्लिम बांधवांच्या घरावर हल्ला करून काही समाजकंटकांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केले. या घटनेच्या निषेधार्थ सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एमआयएम पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना देण्यात आले. विशाळगडावरील बेकायदेशीर अतिक्रमण आणि इतर चुकीच्या गोष्टींना अजिबात थारा नाही. विशाळगड येथील हजरत मलिक रेहान दरगाह हे सर्वधर्मीय लोकांचे पवित्र स्थान आहे. गडावरील काही घरे आणि दुकाने यांच्या अतिक्रमणाचा विषय उच्च न्यायालयात प्रलंबित असताना आणि ते काढण्याबाबत न्यायालयाने स्थगिती दिली असताना देखील छत्रपती संभाजी, रवींद्र पडवळ, बंडा साळोखे यांनी चिथावणी दिल्यामुळे जातीयवादी प्रवृत्तींनी ही दगडफेक केली आहे. छत्रपती संभाजीराजे, राजेंद्र पडवळ आणि बंडा साळोखे यांच्यावर कठोर कारवाई करून सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांमार्फत त्यांची चौकशी करावी. प्रकरणात दोषी असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी. नुकसानीचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी यांसह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले आहे.
चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी विशाळगड आणि गजापूर येथे ज्या पद्धतीनं हिंसाचार करण्यात आला, तिथल्या गजापूर येथील मुस्लिम समाजाच्या महिलांना मारहाण करण्यात आली, मुलांना मारहाण करण्यात आली, तसेच तिथल्या मशिदीची मोठ्या प्रमाणात नासधूस करण्यात आली. या घटनेचा आम्ही एम I am पक्षाच्या वतीनं तसेच तमाम मलिक रेहान बाबा विशाळगड भक्तांच्या वतीनं आज जाहीर निषेध करतो. आणि महत्त्वाचं असं की एम I am पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार इम्तियाज जलील यांनी पूर्ण MAHARASHTRA मध्ये आज एकोणीस जुलै रोजी प्रोटेस्ट करा, आंदोलन करा, निदर्शन करा असे आव्हान दिले होते. कारण MAHARASHTRA मध्ये दलित आणि मुस्लिमांच्यावर जे हल्ले, जो अन्याय, अत्याचार सुरू आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळं जे काही गजापूरच्या प्रकरणामध्ये आरोपी आहेत त्यांना मॉब लिंचिंगच्या कलमाखाली आरोपी करता येतं का, ह्याचीसुद्धा पोलीस प्रशासनानं काळजी घ्यावी आणि तशा पद्धतीचे गुन्हे दाखल करावेत. तसेच या विशाळगडच्या प्रकरणामध्ये राजकीय गंध येऊ लागलेला आहे. गजापूरच्या प्रकरणामध्ये कुठेतरी राजकारण शिजतंय असं कळू लागलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणाची सी I D चौकशी होणं गरजेचं आहे. तसेच आम्ही आज आणि एका गोष्टीचा निषेध करतो. या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर केली. आज अडीच ते तीन कोटी रुपयाचं नुकसान झालेलं असताना पंचवीस हजारची नुकसान भरपाई देणं म्हणजे मुस्लिम समाजातल्या त्या कुटुंबांची चेष्टा केल्यासारखा प्रकार आहे.
आज काय केलं?
आज आम्ही एम I am पक्षाच्या वतीनं व विशाळगड भक्तांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आम्ही आज तीव्र निदर्शनं केलेले आहेत.
N T V news Marathi, Sangli.